नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. दिवाळीपूर्वी बुलढाण्यातील नळ योजना पूर्ण, रहिवाशांना मिळणार गोड पाणी. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा शहरातील बहुप्रतीक्षित नळ योजनेचे काम आता अंतिम टप्प्यात आले असून यामुळे शहरवासियांना दिवाळीपूर्वीच नियमित गोड पाणी मिळणार आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तरीय योजनेअंतर्गत सुरू असलेल्या या कामाबाबत आमदार श्री संजय गायकवाड व नगरपालिकेकडून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिवाळीपूर्वी काम पूर्ण करण्याचे अल्टिमेटम देण्यात आले आहे. योजनेअंतर्गत 5 टप्प्यापैकी 4 टप्प्याचे काम पूर्ण झाले असून उर्वरित ठिकाणी पाईपलाईन टाकल्यानंतर रस्त्यावरील खोदकाम दुरुस्तीसाठी कॉन्क्रीट पॅचेस टाकण्याचे काम वेगाने सुरू आहे. त्याचबरोबर नव्याने टाकलेल्या पाईपलाईनची टेस्टिंग सुरू करण्यात आली आहे. या योजनेत तब्बल 170 किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकण्यात आली असून तिच्यामार्फत शहरवासियांना गोड पाणी पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे बुलढाणेकरांची यंदाची दिवाळी गोड होणार असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
बुलढाण्यामध्ये जे नवीन पाईपलाईनचे काम सुरू आहे त्याची अपडेट काय सध्या?
बुलढाणा शहरामध्ये दोन फेजमध्ये पाईपलाईनचं काम सुरू आहे. एक फेज खडकपूर्णा ते येळगाव जलाशय, जे काम MJPने केलेलं आहे आणि येळगावपासून पूर्ण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन हे नगर परिषदेद्वारे काम सुरू आहे. यामध्ये आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही तक्रारी नागरिकांच्या आल्या होत्या त्या बाबतीत माननीय आमदार महोदयांकडे याची एक मीटिंग झाली होती कंत्राटदारासोबत. त्यावेळेसही आपण त्यांना सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या. आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत दिवाळीनंतर याला मुदतवाढ मिळणार नाही. दिवाळीच्या आत नागरिकांना पूर्ण क्षमतेने दर दिवशी हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. या बाबतीत त्यांना आम्ही लेखीही दिलेलं आहे आणि जर हे पूर्णत्वास गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात दंड करण्याची कार्यवाही कंत्राटदारावर या ठिकाणी करण्यात येईल. त्या सूचनांचं त्यांनी पालन सुरू केलं असून युद्धपातळीवर काम सुरू आहे. आम्ही कायम त्याचे देखरेख निगराणी सुरू आहे. शहराचे एकूण 5 झोन आहेत, त्यातले 4 झोन कंप्लीट झालेले आहेत, त्याचं टेस्टिंग सुरू आहे. 5व्या झोन.